Snow Music Studio.
Faizpur येथील धनाजी नाना महाविद्यालयात राष्ट्रीय छात्र सेनेची शैक्षणिक वर्ष 2024-25ची निवड प्रक्रिया यशस्वीपणे संपन्न झाली. 18 महाराष्ट्र बटालियन NCC जळगावचे समादेशक अधिकारी कर्नल अभिजित महाजन व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र वाघुर्दे यांच्या मार्गदर्शनाखाली NCC अधिकारी कॅप्टन डॉक्टर राजेंद्र राजपूत, सुभेदार झहीर, हवालदार संदीप कुमार यांनी ही निवड प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडण्यासाठी मोलाची भूमिका बजावली. राष्ट्रीय छात्र सेना जगातील सर्वात मोठी यूथ युनिफॉर्म ऑर्गनायझेशन आहे. राष्ट्रीय छात्र सेनेच्या विद्यार्थ्यांना विविध सरकारी नोकऱ्यांमध्ये प्राधान्य दिले जाते. त्यामुळे या निवड प्रक्रियेत आपली निवड व्हावी यासाठी अनेक विद्यार्थ्यांनी हजेरी लावली होती. राष्ट्रीय छात्र सेनेतर्फे वृक्षारोपणही करण्यात आले.